नमस्कार, मी Rahul Kulkarni. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक म्हणजे एन डी एचे उमेदवार महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश जे आत्ता इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत पी सुदर्शन रेड्डी यांच्या दरम्यानचा सामना खूपच रंगतदार होईल. जसं काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी असं म्हटलं की ही एक वैचारिक लढाई आहे, पण त्या लढाईच्या आतमध्ये पण बरेच डाव टाकले जात आहेत. असे डाव टाकले जात आहेत की कमीत कमी नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देणाऱ्या खासदाराचं राज्यसभा आणि लोकसभा मिळून थोडंसं जरी संख्याबळ कमी आहे असं दिसलं आणि बिहारच्या निवडणुकीचे निकाल बी जे पीला अनुकूल आले नाहीत तर वाऱ्याची दिशा बदलू शकते. एकतर विरोधकांना स्वतःचं बळ, एकीचं बळ दाखवायची संधी होती, ती त्यांनी साधली. जसं शरद पवार म्हणाले, खरं तर ए एन आयला श्री संजय राऊत यांचा चार दिवसापूर्वी जेव्हा मी बाईट म्हणजे त्यांची प्रतिक्रिया ऐकली तेव्हा मला जरा आश्चर्य वाटलं की ते असं म्हणाले की हे जे गृहस्थ आहेत आपले महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, हे स्वभावाने चांगले आहेत, त्यांनी बंगालमध्ये पण काम केलं, त्यांनी झारखंडमध्ये पण काम केलं, महाराष्ट्रामध्ये पण काम केलं आणि कुठेही वाद निर्माण झाले नाही. त्यामुळं एका अर्थाने असं दिसत होतं की शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना कदाचित त्यांना पाठिंबा देते की काय, पण शरद पवारांनी भूमिका स्पष्ट केली आणि ते असं म्हणाले की जरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला फोन केला असला तरीसुद्धा राधाकृष्णन हे झारखंडचे राज्यपाल असताना मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना राजभवनामध्ये अटक झाली होती, तेव्हा त्यांनी बिलकुल घटनेच्या दृष्टीनं जे वर्तन करायला हवं होतं ते केलं नाही. आता हे लक्षात आल्यानंतर, म्हणजे ही बदललेली भूमिका लक्षात आल्यानंतर शरद पवारांची तिकडे संजय राऊतांनी पण एक वेगळंच म्हणायला सुरुवात केली. ते असं म्हणाले की ज्यांचे पक्ष तुम्ही फोडले त्यांनाच तुम्ही मतं कशी मागता. मग असा प्रश्न पडला आहे की जर बहुमताचे आकडे आपण बघितले तर एन डी एकडे चारशे सत्तावीस, बहुमताची गरज आहे तीनशे ब्याण्णव, एन डी एकडं चारशे सत्तावीस आणि इंडिया आघाडीकडं तीनशे पंचावन्न एवढं खासदाराचं बळ आहे. असं असूनसुद्धा असे का फोन केले जात आहेत? खास करून लोकसभेमध्ये एन डी एकडं दोनशे त्र्याण्णव आणि राज्यसभेकडे राज्यसभेत एन डी एचे एकशे चौतीस खासदार आहेत. आता हा जो मी आकडा तुम्हाला सांगितला दोनशे त्र्याण्णव, त्याच्यामध्ये खरा खेळ आहे आणि इंडिया आघाडीच्या बाजूनं लोकसभेमध्ये दोनशे एकोणपन्नास आणि राज्यसभेमध्ये एकशे सहा खासदार आहेत. गणित काय की राधाकृष्णन हे तामिळनाडूचे आहेत, ते ज्या कोइंबतूर विधान लोकसभा मतदारसंघातनं निवडून येतात त्या ठिकाणी साधारणपणे, कारण तो कर्नाटक लगतचा प्रदेश आहे आणि दक्षिणेमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो काही वारू तशा अर्थाने विजयाच्या अर्थाने उधळलात ते मुख्य सेंटर कर्नाटक आणि त्याला लगत असल्यामुळं दोन तीन वेळेला भारतीय जनता पार्टीनं ती जागा जिंकलेली आहे. त्या राज्यातनं आलेला उमेदवार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पार्श्वभूमी, ही सगळी गोष्ट अनुकूल त्यांना घडते आहे भाजपला आणि म्हणून त्यांनी तो उमेदवार दिला. चर्चा करताना त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा केली, खास करून टी डी पीशी चर्चा केली आणि मग त्यांनी ती उमेदवारी दिलेली आहे. अशा वेळेला जेव्हा तामिळनाडूमधनं विधानसभेच्या निवडणुका होत आहेत त्या तामिळनाडूतनं एक डाव असा टाकला गेला की तिकडे डी एम केचे जे बावीस लोकसभेतले सदस्य आहेत आणि राज्यसभेतले जे दहा सदस्य आहेत त्यांना अपरिहार्यपणे या उमेदवाराला सी पी राधाकृष्णन यांना पाठिंबा द्यावा लागेल असं ते गणित होतं. आणि वाटतही होतं की साधारणपणे ही निवडणूक भाजपला संख्याबळ आणि त्या दृष्टीनं पाहता ही सोपी जाईल. पण तिथे इंडिया आघाडीनं चांगला डाव खेळला. त्यांनी आंध्र प्रदेशचे उमेदवार दिल्यामुळं जे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आहेत, ज्यांनी उत्तम पद्धतीनं घटनेला अनुकूल असलेलं वर्तन म्हणजे ह्या इंडिया आघाडीला लागतं ते केलेलं आहे. आणि तिथे गोची त्यांनी केली टी डी पी आणि वाय एस आर सी पीची, कारण टी डी पीचे सोळा लोकसभेतले खासदार आहेत आणि वाय एस आर सी पीचे चार आहेत. वाय एस आर सी पीनी जेव्हा सी पी राधाकृष्णन यांची उमेदवारी घोषित केली तेव्हा पुढच्या उमेदवाराची वाट न पाहताच या उमेदवाराला एन डी एच्या पाठिंबा दिला होता. आणि त्यामुळं एक प्रकारे इंडिया आघाडीमध्ये जसं संजय राऊतांचं भाष्य आलं आणि टी डी पीची आधीची भूमिका, वाय एस आर सी पीच्या आधीची भूमिका बघितल्यानंतर कुठेतरी इंडिया आघाडीमध्येच बिघाडी होती की का अशी स्थिती होती. पण म्हणून हुशारीने जेव्हा आंध्र प्रदेशचाच उमेदवार दिला तेव्हा एकाची नाही दोघांची अडचण केली. एक झाली टी डी पीची आणि दुसरी झाली वाय एस आर सी पीची. टी डी पीचे हे जे सोळा खासदार आहेत त्यांचं संख्याबळ या आणि नितीश कुमार या या दोघांच्या पाठिंब्यावरती पाठिंब्यावरती हे सरकार टिकून आहे. ते ह्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये फारसं जरी विरोधात नाही गेलं तरी त्यांची राज्यांतर्गत पण अडचण आहे. कारण महाराष्ट्राचं उदाहरण बघा, महाराष्ट्रामध्ये आपण जेव्हा प्रतिभाताई पाटील ह्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवार होत्या तेव्हा दिवंगत बाळासाहेब ठाकरेंनी त्या महाराष्ट्राच्या आहेत म्हणून एन डी एमध्ये असताना सुद्धा त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्या निवडून पण आल्या. आता ह्याच वेळेला तामिळनाडूचे ते असूनसुद्धा बहुधा संघ विचारधारा जी आम्हाला मान्यच नाही, कारण द्रविडियन कल्चर आणि वैदिक कल्चर याच्यात मूळचा संघर्ष राहिलाच आहे तामिळनाडूमध्ये. त्यामुळं तिथे डी एम केला संधी आहे की आम्ही संघाच्या उमेदवाराला पाठिंबा देणार नाही असं म्हणायला. इकडे आंध्र प्रदेशमध्ये ती संधी नाही आहे, कारण आंध्र प्रदेशचेच हे उमेदवार आहेत, ते तुमच्या राज्याचे उमेदवार आहेत आणि आजपर्यंतची जर परंपरा आपण बघितली तर अशा उमेदवाराला तुम्हाला पाठिंबा न देता जर तुम्ही इंडिया आघाडीतल्या एन डी ए आघाडीतल्या घटक पक्षाला पाठिंबा दिला तर टी डी पी आणि वाय एस आर सी पीची अडचण होऊ शकते. म्हणजे Y S R C P समजा ॲबसेंट राहिली या निवडणुकीमध्ये तरच त्यांना काहीतरी या निमित्ताने फेस सेवर मिळेल. पण टी डी पीचं काय, कारण त्यांच्याच राज्यातला उमेदवार आहे, इतका उच्च विद्याविभूषित आहे, ज्यांनी हैदराबादमध्ये प्रॅक्टिस सुरू केली, मग हायकोर्ट आणि नंतर सुप्रीम कोर्टामध्ये ते गेले. या सगळ्या गणिताला बघूनच एन डी एमध्ये काळजीपूर्वक पावलं टाकली जातात. म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जबाबदारी आहे की ते शरद पवारांना फोन करतील, उद्धव ठाकरेला फोन करतील, जो त्यांनी फोन केला. आणि पहिलं आपलं तीन चार दिवसापूर्वीचं वक्तव्य संजय राऊतांनी फिरवलं, त्याचं पण कारण हे आहे की ही जी इंडिया आघाडीनं जी दिलेल्या उमेदवाराची आत्ता उमेदवारी आहे त्यामुळं सत्ताधारी घटक पक्षाचे काही जरी संख्याबळ कमी करता आलं तरी तो त्यांच्या दृष्टीनं नैतिक विजय असेल. कारण नरेंद्र मोदी हे दोन हजार चौदाला सत्तेवरून आल्यापासनं त्यांचा सत्ताधारी घटक पक्ष आणि त्यांचे सहकारी जे त्यांना मोठ्या प्रमाणात सोडून गेले हा भाग आहेच, पण जे इंडिया आघाडीमध्ये नाही आहेत, जी युनिटी एन डी एमध्ये दिसते तशी युनिटी भंगेल. आणि बिहारच्या निवडणुकीनंतर ह्या आकड्यांचं महत्त्व लक्षात येईल. समजा नितीश कुमार यांचा तिथे पराभव झाला तर नितीश कुमार आणि टी डी पीने काही इथे या निवडणुकीमध्ये वेगळी भूमिका घेतली, आत्ता तरी मला तशी वाटत नाही, पण समजा घेतली तर मग मात्र सरकारच्या स्थिरतेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण होईल. सोप्या गोष्टी कधीच नसतात राजकारणात, म्हणून हे सगळं विश्लेषण करावं लागतं. कारण शेवटी असं आहे की टी डी पीला त्यांचे जे फाउंडर आहेत त्यांना त्यांच्यावरती ज्या ज्या वेळेला सन्मानाच्या गोष्टी आल्या त्या त्या वेळेला त्याची सुरुवात हे आत्ता इंडिया आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या हस्ते केली गेलेली आहे. म्हणजे ते तो विचारपूर्वक दिलेला उमेदवार आहे आणि म्हणून हे डाव आणि प्रतिडाव उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये आत्ता आपल्याला दिसत आहेत. म्हणून ती अपरिहार्यता आहे की आपल्या आघाडीतले जरी संख्याबळ कमी होणार नसेल तरी एकी दाखवून आणखी काही आपल्याकडे घेता येतील का मतं, असा प्रयत्न एन डी एचा आहे. आणि त्या एन डी एच्या आघाडीतली थोडी जरी मतं फोडता आली तरी ते आपलं यश आहे. कारण विरोधकांची एकजूट, बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती दिसलेली बेकी, असं सगळं इंडिया आघाडीच्या फायदेशीर ठरेल. एक मात्र निश्चित म्हणू शकतो की उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांचं वक्तव्य आल्यानंतर एक तर दिसतंय की आम्ही सगळे एकत्रित आहोत असा संदेश द्यायचा प्रयत्न आहे. म्हणजे राष्ट्रीय पातळीवरती नरेंद्र मोदी यांना आधीच्या दोन निवडणुकीमध्ये मिळालेल्या बहुमतामुळं जो विरोधी पक्ष निष्प्रभ झाल्यासारखा दिसत होता तो आता ओटचोरी, इलेक्शन कमिशनवरचे आरोप आणि आता उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी याच्यावरून संघटित होताना दिसतोय. आणि म्हणूनच एन डी एसाठी पुढची वाटचाल काही सोपी नसेल. थांबूया आपण इथे. तुम्हाला काय या व्हिडिओबद्दल वाटतं ते तर तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये टाकालच, पण हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण सोप्या मराठीमध्ये साधी गोष्ट, त्यातलं अंतरंग, मागं घडत असलेल्या घडामोडी ह्या मी नीट अभ्यास करून तुमच्यासमोर मांडतो आणि ते तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much.